आठ दहा वर्षाच्या आतल्या कोणत्या दहा चार झाला तेरा जून, तेरा जानेवारी एकोणीस जानेवारी दहा बारा.
लय वाकडं भागा.
रेवा सागर पार करत असताना.
रेवा सागर आहे हे, रेवा सागर. हो काढला ना. बिमलेश्वरून आम्ही निघालोय बघा, बिमलेश्वरून निघालो आणि तिथे पाणी काहीच नव्हतं, पण इथे पाणी जेव्हा समुद्राचं आलं तिथं नाव चढली, मगच नाव हलली आमची आणि मग त्यानंतर समुद्रामध्ये आलो आम्ही. बिमलेश्वर ते रेवासागरचं पूर्ण करायला परिक्रमा म्हणजे समुद्र पार करायला आपल्याला साठ किलोमीटर लागतात. अगोदर किती साडेतीन चार तास लागायची छोटी बोट असल्यामुळं, पण आता ना मोठी बोट आहे. ह्या मोठ्या बोटमुळे आपल्याला आता दोन ते अडीच तासामध्ये आपण समुद्र पार करतो.
तरी पण आम्हाला बरोबर चार तास लागले
नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्यासाठी तिला न ओलांडता आपण समुद्राला पार करून नर्मदेच्या दुसऱ्या किनाऱ्यावर जातो,
रेवासागरमधून पलीकडे जाण्यासाठी. आणि ऊन खूप होतं. सकाळी आम्ही पहाटे आलो होतो साडेचारला पाचला, तर बरोबर दहा वाजता पाणी आले.
जिथं नर्मदेचा शेवट होतो तिथं, आणि जिथं उगम होतो तिथून निघतो आणि जिथं शेवट होतो तिथं जातो, पण तिला आपण ओलांडत नाही.
दहाच्या नंतर बोट हलली मग.
त्याच्यामुळं आपल्याला नर समुद्र म्हणजे हा रेवासागर पार करावा लागतो. आणि रेवासागर पार करण्यासाठी बिमलेश्वर ठिकाण आहे, त्या ठिकाणावरून आपण निघतो. खूप काय आहे, बरंच काय आहे आपल्या भारतामध्ये म्हणा, खूप काय आहे बघण्यासारखं आहे. निसर्ग खूप सुंदर आहे.
माहिती का? हे होका यंत्र आहे, हे होका यंत्रावर नाव चालत, सगळे जात नाही. समुद्र केवढा मोठा बाहेर जा. आता लागल्या बेडिंग दिसायला.
हे बघा कमरक, स्टार फ्रूट म्हणतात ह्याला. एक बार स्टार फ्रूट.
हा हा चांगलं लागतंय.
हम्म
अननस सारखं.
नीलकंठ येते पण नर्मदा नदी आहे बघा. छान लागतंय फळ, मस्त लागतं.
तो चेला फटाफट चलो, ऐसा रास्ता में दुकानदारी करे तो चाय पी के गाड़ी में।
नारेश्वर नारेश्वर
नारेश्वर आहे का?
नारेश्वर. मध्ये चालू झाले का ते व्हिडिओ? चालू झाले.
हम्म चालू करा, तुमच्याकडे घ्या मोबाईल.
नाही, हे चालू आहे ना?
हा नाही नाही बघू दे. हा चालू झालं, इथून घ्या माझ्या.
या इकडे बघा तुम्ही.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. जिथे आश्रम आहे तिथे बस थांबायची आणि मग आम्हाला नाश्ता जेवण वगैरे द्यायचे ते. खूप छान जेवण होतं त्यांचं. आणि मग अशा काही ठिकाणी जंगल होतं थोडं थोडंसं, ते भांडे वगैरे सगळं आवरेपर्यंत आम्ही फिरायचो थोडं इकडे तिकडे. त्यावेळेस कधी रेंज असायची कधी नसायची, त्यामुळं खूप मजा आली. आणि जिथे जिथे आम्ही आश्रममध्ये थांबलो आहे ना तिथं खूप छान सोय होती. म्हणजे एकदम परफेक्ट नाही, पण आपण जसं यात्रेला जातो तसं थोडं थोडं ॲडजस्ट करावं लागतं. निलगिरी निलगिरीचे झाडं आहेत बघा हे सर्व, किती सुंदर आहे बघा निलगिरीचे झाडं. आम्ही जिथे परिक्रमा करायला आलो ना तिथं झाडं आहेत हे निलगिरीची. बाई काटा टोचला मला. कुठून आलात?
मुंबई मुंबई घाटकोपर. मी पण मुंबई घाटकोपर आहे.
की आम्ही नर्मदा परिक्रमा करावी अशी आमची इच्छा होती. आमची इच्छा पूर्ण परमेश्वर केली. आम्ही सर्व महिला मंडळ भजन मंडळामधल्या सर्व महिला मंडळ आलेलो आहे. भजन मंडळमध्ये आम्ही आमच्या भजन मंडळाचं नाव आहे गौरी बाबा महिला भजन मंडळ. आम्ही घाटकोपरमध्ये राहतो.
तुम्ही जर बोलवलं भजन करायला जाता का कुठं?
हो हो.
ठीक.
भजन करायला आम्हाला कोणी पण बोलावलं का आम्ही भजन करायला जातो, नेरूळला जातो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर
कुणाचा माहित आहे त्यांचा सांगा. ह्यांना दुसऱ्या ह्यांचा सांगा कुणाचा आहे. तुम्ही एक जण तर कोण भजनी मंडळमध्ये त्यांचा सांगा. चालेल.
Nine seven मी सांगते ना, मला त्यांना करता येईल. Nine seven three four three five.
एक मिनिट, माझा नंबर सांगा.
Seven seven three zero four zero four seven three zero nine.
प्रवासाचे वाटे आमच्या यावे दर्शना, यावे दर्शना.
माईक लावा ना तिथं तोंडाजवळ, तोंडाजवळ लावा. हा.
येथे न चल चुरली उरली राये वासना, येथे अवघे वाया गेले दिसती सायास, दिसती सायास, म्हणून या नास जा दिशे झाल्या वेचाचा. कागा सासुरवासी मज केले भगवंता, केले भगवंता, आपुलिया सत्ता स्वाधीनता ते नाही. आता कोठे धावे मन तुमचे चरण शिंगल, आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, तुमचे चरण देखलिया, बाग गेला सीन गेला, बाग गेला सीन गेला, बाग गेला सीन गेला, बाग गेला सीन गेला.
बाग गेला सी गेला, बाग गेला सी गेला. प्रेमा बैसली
प्रेम रसे बैसली मेटी, आवडीला टी मुकाशी,
मिठी, प्रेमा बैस अवघी लाटी मुकासी, अवघी लाटी मुकासी, बाग गेला सीन गेला, बाग गेला.
आवडीला टी मुकाशी, बाग गेला गेला, बाग गेला तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे
तुका म्हणे आम्हा जोगे, तुकाने आम्हा जोगे,
तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे,
म्हणे आम्हा जोगे, विठ्ठल जोगे,
तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे, विठ्ठल गोगे करे माप. तुका म्हणे आम्हा जोगे, विठ्ठल गोगे करे माप. विठ्ठल
अशा पद्धतीनं बसमध्ये सुद्धा सर्व महिला भजन कीर्तन करतात, त्याच्यामुळं ह्या बसमध्ये वेगळाच आनंद मिळतो आम्हाला सगळ्यांना. इथे थोडा आम्ही एन्जॉय केला. एक गाणं म्हटलं, तेरी राहों से जब गुजरे हम, मेरी डगर तक मुझे याद नहीं, मुझे घर मुझे याद नहीं. म्हणजे आम्ही इतकं रमलो होतो ना नर्मदा मैयाच्या परिक्रमामध्ये, आम्ही खूप खूप रमलो होतो. इतकं छान वाटत होतं की असं वाटत अशीच परिक्रमा करत राहावी, पण त्यासाठी पैसे लागतात ना. तर आम्ही मैत्रीण मैत्रीण आलतो पाच जणी. मग त्या सर्व इथं थांबलो थोडंसं, त्यांनी बसमध्ये सामान वगैरे टाकत होते तोपर्यंत थोडंसं बाजूला जंगल होतं, तिथे आलो आणि असे व्हिडिओ शूट केले आम्ही. खूप छान एन्जॉय केला आम्ही. नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही वे-, पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला खरंच नर्मदा मैयाला जावं अशी इच्छा होईल. हे बघा कमरक, स्टार फ्रूट म्हणतात ह्याला. एक बार स्टार फ्रूट.
चांगलं लागतंय.
हम्म
अननस सारखं.
नीलकंठ येते पण नर्मदा नदी आहे बघा. छान लागतंय फळ, मस्त लागतं.
तो ठेला फटाफट चलो, ऐसा रास्ता में दुकानदारी करे तो चाय पी के गाड़ी में।
इथे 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 बस.
कुबेर मंदिर आहे हे, दत्ताचं मंदिर आहे. श्री दत्त बावनी इथे टेंबी महाराज या म-, या महाराजांनी लिहिलेली आहे. नर्मदा नदी आपल्यातलीच आहे का ती बाई?
हो, आपलं
कुठून गेली?
तिकडून बाहेर.
हे जे पाणी हे केलं ना अनिता, असे ठिकठिकाणी आहेत हं, हे हे जे होल आहेत ना पाणी सोडण्याचे, ते ठिकठिकाणी आहेत, त्या कडेपर्यंत आहेत, लाईनमध्ये आहेत होल.
हम्म. धरण. हं. हम्म.
ते जेवढं पाणी सोडायचं तेवढ्याच पातळीमध्ये सोडलं जाईल पाणी ते.
ती हम्म.
नाही. पात्र पण मोठं.
नर्मदा नदी, त्याच्यावर धरण बांधलेलं आहे.
डॅम.